पालकवर्गांना नमस्कार. जर आपलं मूल इयत्ता चौथीमध्ये, पाचवीमध्ये, सातवीमध्ये किंवा आठवीमध्ये शिकत असेल तर एवढंच वर्ष फक्त आपल्यासाठी एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. ती सुवर्ण संधी अशी आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही शिष्यवृत्तीची परीक्षा घेत असतं आणि शिष्यवृत्तीची परीक्षा ही विद्यार्थी जीवनातील पहिली स्पर्धा परीक्षा असते. तर बघा, स्कॉलरशिपची परीक्षा असं तिला आपण ओळखतो आणि सगळ्या स्पर्धा परीक्षांचा पहिला पाया म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा. आजचं युग हे सगळं स्पर्धेचं युग झालेलं आहे आणि आपल्यालाही वाटतं आपलं मूल कुठेही कमी राहता कामा नये, म्हणून आपल्या मुलांना अशा संधी उपलब्ध करून देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. तर बघा, यावर्षी फक्त आपल्याला चौथीसाठी, पाचवीसाठी, सातवीसाठी आणि आठवीसाठी अशा चार वर्गांसाठी शिष्यवृत्तीची परीक्षा जी आहे ती देण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. पुढच्या वर्षी जर म्हणाल तर फक्त चौथीसाठी आणि सातवीसाठीच स्कॉलरशिपची परीक्षा असणार आहे. ती परीक्षा पाचवीसाठी आणि आठवीसाठी नसणार आहे. आतापर्यंत पाचवीसाठी आणि आठवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येत होती, मात्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने हा निर्णय नक्कीच बदललेला आहे. तर चला, या संदर्भामध्ये तुम्हाला जर नक्कीच डिटेल माहिती हवी असेल तर सगळा व्हिडिओ आवर्जून पहा. बघा, आपल्याला काय वाटत असतं की माझं मूल हे मी शाळेत पाठवतो म्हणजे आपली स्वप्न आहेत, माझं मूल डॉक्टर झालं पाहिजे, माझं मूल इंजिनियर झालं पाहिजे, हे प्रत्येक पालकानं उराशी बाळगून ठेवलेलं स्वप्न आहे. पण ते स्वप्न फक्त पाहून चालणार नाही, तर ते स्वप्न जगता आलं पाहिजे, त्यासाठी संघर्ष करता आला पाहिजे, तरच आपण पालक आहोत, तरच आपण विद्यार्थी आहोत. तर काय करावं लागेल या गोष्टीसाठी, याही गोष्टी काळजीपूर्वक आणि आवर्जून बघा, जेणेकरून योग्य दिशेने आपलं मूल चालणं गरजेचं आहे. तर चला आपण पुढे जाऊयात. चौथीची पाचवीची जी काही शिष्यवृत्ती परीक्षा आहे किंवा सातवी आठवीची जी काही शिष्यवृत्ती परीक्षा आहे यासाठी करावा लागतो तो म्हणजे अभ्यास. मग आता अभ्यास नेमका करायचा तरी काय, तर आपल्याला बघा काही स्लाइड्स आपल्या समोर दिसत आहेत. तर आपल्याला चार विषयांचा प्रामुख्याने अभ्यास करायचा आहे. यामध्ये दोन पेपर्स होतात, पेपर एक आणि पेपर दोन असे स्कॉलरशिपमध्ये दोन पेपर्स होतात. तर बघा, यामध्ये चार विषयांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. पहिला जो काही विषय आहे तो आहे मराठी. मराठी या विषयाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता मराठी या विषयाचा अभ्यास करायचा म्हणजे नेमका काय करायचं आहे तेही काळजीपूर्वक समजून घ्या की मराठी या विषयामध्ये आपल्याला आकलन या आधारावरती प्रश्न विचारले जातात, शब्द संपत्तीवर आधारित प्रश्न विचारले जातात, त्यानंतर कार्यात्मक व्याकरणावर सुद्धा प्रश्न हे विचारले जातात. मराठी सोबत जो दुसरा विषय पहिल्या पेपरमध्ये जोडून येतो तो म्हणजे गणित.
तर या गणित विषयामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतात, तर मुलांना संख्या ज्ञान इयत्ता चौथी पाचवीसाठी असणं गरजेचं आहे. त्यानंतर संख्यावरील क्रिया ज्या आहेत म्हणजे मूलभूत क्रिया ज्या असतात, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या झाल्या मूलभूत क्रिया. म्हणजे या परीक्षेमध्ये फक्त सरळ सरळ बेरीज वजाबाकी विचारली जाते का, तर नाही. यावर आधारित असलेले जे काही प्रश्न आहेत म्हणजे ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातात. आणि मग आता ज्या उच्च परीक्षा असतात जसं की नीट आहे, जेई आहे, यामध्ये सुद्धा जे काही प्रश्न त्या त्या विषयावर विचारले जातात ते ॲप्लिकेशन बेस असतात आणि इथे मात्र विद्यार्थ्यांच्या चुका होतात. तर पायाभरणी आज आपल्याला या शिष्यवृत्तीच्या माध्यमातूनच करायची आहे, ही गोष्ट काळजीपूर्वक लक्षात घ्या. अपूर्णांकावर आधारित प्रश्न म्हणजे फ्रॅक्शनवर आधारित प्रश्न विचारले जातात, मेजरमेंट म्हणजे मापनावर आधारित प्रश्न विचारले जातात, आकृतीबंधावर आधारित प्रश्न विचारले जातात, भूमितीवर जिओमेट्रीवर आधारित प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जातात. म्हणजे मराठी आणि गणित यांचा एक पेपर होणार आहे. त्यानंतर पुढचा जो आहे तो म्हणजे तृतीय भाषा इंग्रजी आणि बुद्धिमत्ता म्हणजेच मेंटल ॲबिलिटी टेस्ट यांचा एकत्रित एक पेपर होणार आहे. असे दोन पेपर आपल्याला या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षेसाठी द्यायचे आहेत. तर इंग्लिशमध्ये काय काय, तर व्होकॅब्युलरी आपल्याला शिकणं गरजेची आहे. पंक्च्युएशन मार्क्सवर आधारित क्वेश्चन विचारले जातात, न्यूमेरिकल इन्फॉर्मेशनवर आधारित प्रश्न यामध्ये विचारले जातात. त्यानंतर क्रिएटिव्ह थिंकिंगवरती आधारित प्रश्न असतात आणि त्यानंतर ग्रामरवरती आधारित काही प्रश्न इथे विचारले जातात. पुढे जाऊयात आपण, तर मेंटल ॲबिलिटी टेस्टवरती काय प्रश्न विचारले जातात, तर तर्कसंगती अनुमान असेल किंवा कूटप्रश्न असतील किंवा सांकेतिक भाषेवरती आधारित प्रश्न असतील, असा आपल्याला इंग्रजी आणि बुद्धिमत्ता यांचा जो काही आहे यांचा एक पेपर इथे नक्कीच तयार होताना आपल्याला दिसून येतो. आता परीक्षेचं स्वरूप नेमकं असतं कसं, आपण चार विषयांचा अभ्यास करणार आहोत. या चार विषयांमध्ये प्रथम भाषा, आता ही जी प्रथम भाषा आहे ज्यांचं माध्यम हे मराठी भाषा आहे, म्हणजे शाळेतील माध्यम हे मराठी भाषा आहे, यांच्यासाठी प्रथम भाषा म्हणजे मराठी. ज्यांचं माध्यम हे इंग्रजी आहे, शाळेतील माध्यम, यांच्यासाठी प्रथम भाषा ते इंग्रजी निवडू शकतात. म्हणजे आपण मराठी भाषेमधूनही परीक्षा देऊ शकतो, इंग्रजी भाषेत सुद्धा परीक्षा देऊ शकतो. ज्यांनी इंग्रजी भाषा निवडलेली आहे यांच्यासाठी प्रथम भाषा ही इंग्रजी असणार आहे आणि गणित या दोघांचा मिळून एकत्रित एक पेपर होणार आहे. मराठीचे आपल्याकडे पंचवीस प्रश्न हे पन्नास गुणांसाठी विचारले जाणार आहेत, तर गणिताचे पन्नास प्रश्न हे शंभर गुणांसाठी विचारले जाणार आहेत. असा पेपर क्रमांक एक हा दीडशे गुणांसाठी असणार आहेत, म्हणजे पंचाहत्तर प्रश्न दीडशे गुणांसाठी असणार आहेत. त्यानंतर जो दुसरा पेपर आहे या दुसऱ्या पेपरमध्ये मराठी माध्यमासाठी तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी या विषयाचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी विचारले जातील, तर बुद्धिमत्ता म्हणजे मेंटल ॲबिलिटीचे पन्नास प्रश्न हे शंभर गुणांसाठी विचारले जातील. असा पेपर क्रमांक दोन हा सुद्धा पंच्याहत्तर प्रश्न आणि दीडशे गुणांसाठी असणार आहे. एकत्रित दोन्ही पेपरचे प्रश्न हे दीडशे होतात आणि एकूण गुण हे तीनशे होतात. दोन्ही पेपरसाठी आपल्याला दीड तासाचा वेळ असणार आहे. पंच्याहत्तर प्रश्न आपल्याला दीड तासामध्ये सोडवावे लागतात पेपर एक साठी आणि पेपर दोन साठी दीड तास हा स्वतंत्रपणे असतो. तर बघा, पेपरचं जे काही स्वरूप आहे ते आपण काठिण्य पातळीचा जर विचार जर केला तर सोपे प्रश्न हे तीस टक्के असतात, मध्यम काठिण्य स्वरूपाचे प्रश्न हे चाळीस टक्के असतात आणि उच्च काठिण्य स्वरूपाचे प्रश्न हे तीस टक्के असतात. म्हणजे विद्यार्थ्याच्या कुठेतरी आकलन शक्तीचा, त्यानंतर विद्यार्थ्याच्या बुद्धिमत्तेचा इथे नक्कीच या तीस टक्क्यांमध्ये कस लागत असतो. तर यासाठी विद्यार्थ्यांना विशेष तयारी सुद्धा या परीक्षेची करावीच लागत असते. चला आपण पुढे जाऊयात. हे तुम्हाला कळालंच असेल. बघा, आता मग या परीक्षेचा फॉर्म भरायचा कसा हा प्रश्न बऱ्याच पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतो. या या प्रश्नावर काही जास्त विचार करण्याची गरज नाहीये, कारण नोटिफिकेशन ऑलरेडी आलेलं आहे एम एस सी पुणे यांच्याकडून. तुम्हाला जास्त काळजी करण्याची गरज नाही. तर बघा, W W M S C E Pune dot in या संकेतस्थळावर फॉर्म भरले जातात. मग ते फॉर्म आपण भरायचे का? नाही, तर आपलं मूल ज्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे या शाळेच्या लॉग इन वरून फॉर्म भरले जातात. मग त्यासाठी आपण काय करायचं, तर आपण फक्त एवढंच करायचं की विद्यार्थ्याचा जो काही पासपोर्ट साईजचा फोटो असेल छानपैकी, हा छानपैकी पासपोर्ट साईजचा फोटो तुमच्याकडे नसेल तर काढून ठेवा. हा पासपोर्ट साईजचा फोटो आपण तयार ठेवणं गरजेचं आहे. विद्यार्थ्याचं आधार कार्ड तुमच्याकडे नक्कीच असेल तर विद्यार्थ्याचा आधार नंबर हा इथे गरजेचा आहे, किंवा आधार कार्डची पावती असेल तर त्या पावतीचा नंबर इथं गरजेचा आहे. तर आधार कार्ड नक्कीच असेल, नसेल तर काढून घेण्याचा लगेच प्रयत्न करा. असं कोणीही नसेल की ज्यांचा आधार कार्ड नाहीये, पण आधार कार्ड खरंच गरजेचं आहे आणि आधार नंबर सुद्धा फॉर्म भरते वेळी आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचं बँक खाते जर असेल तर ते बँक खाते, कधी कधी काही पालकांचं विद्यार्थ्यांसोबत संयुक्त बँक खातं असतं, ते बँक खातं सुद्धा चालेल, काही अडचण येणार नाही. जर विद्यार्थ्याचं बँक खातं जर नसेल तर काय, नसेल तर काळजी करण्याची गरज नाही. फॉर्म भरताना हा मुद्दा जो आहे तो ऑप्शनल आहे, पण मात्र आपलं मूल जर शिष्यवृत्ती पात्र झालं असेल तर तुम्हाला बँक खातं देणं हे अनिवार्य ठरत असतं. चला, एवढ्याच गोष्टी आहेत. तुमचा फोटो तयार असणं गरजेचं आहे, आधार कार्ड असणं गरजेचं आहे, त्यानंतर बँक खातं गरजेचं असणार आहे. त्यानंतर या परीक्षेसाठी फी किती असते, तर प्रवेश शुल्क जे आहे ते पन्नास रुपये सगळ्या विद्यार्थ्यांना असणार आहे. त्यानंतर परीक्षेचं शुल्क असतं. परीक्षा शुल्क हे जे आहे हे परीक्षा शुल्क बिगर मागास जे विद्यार्थी आहेत, बिगर मागास विद्यार्थ्यांसाठी एकशे पन्नास रुपये असणार आहे, म्हणजे ओपनचे जे काही विद्यार्थी आहेत यांच्यासाठी. आणि जे कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांसाठी ते पंच्याहत्तर रुपये प्रवेश शुल्क असणार आहे. यामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांचा सुद्धा समावेश होतो, म्हणजे पन्नास रुपये आणि बिगर मागाससाठी दीडशे रुपये असे दोनशे रुपये तुमची फीज असणार आहे. आणि जे मागास संवर्गामध्ये येतात अशा विद्यार्थ्यांसाठी पन्नास रुपये आणि पंच्याहत्तर रुपये असे एकशे पंचवीस रुपये परीक्षेसाठी शुल्क असणार आहे. ही गोष्ट काळजीपूर्वक लक्षात ठेवा. एवढ्याच गोष्टी तुमच्याकडे पाहिजेत. तुम्ही नक्कीच आपला फॉर्म जो आहे तो एम एस सी वरती अपलोड करू शकता, म्हणजे तो शाळेच्या माध्यमातून करायचा आहे, आपल्याला करण्याची काहीही गरज नाही. शाळा त्यांच्या लॉग इन वरतून नक्कीच फॉर्म भरणार आहे. तर आपल्याला काय करायचंय फक्त, मग आपल्याला करावा लागणार आहे फक्त अभ्यास. बघा आता हे फॉर्म भरण्याची जी काही मुदत आहे ही मुदत तीस नोव्हेंबर पर्यंत आहे, विना विलंब शुल्क सह तीस नोव्हेंबर पर्यंत आहे. बघा जर समजा एखाद्याचा तीस नोव्हेंबर नंतरही फॉर्म भरायचा राहिला असेल तर शेवटचा फॉर्म ते एकतीस डिसेंबर पर्यंत भरू शकतात, पण यासाठी मात्र नक्कीच तुम्हाला विलंब शुल्क हे लागणार आहे. एवढा उशीर नक्कीच करू नका, एकतीस डिसेंबरची वाट पाहू नका. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली शाळा आपला फॉर्म कसा भरेल याकडे कटाक्षानं लक्ष पालकांचं असणं गरजेचं आहे. चला पुढे जाऊया. त्यानंतर आपल्याला जे काही परीक्षेचं वेळापत्रक आहे हे वेळापत्रक दिलेलं आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला ही जी काही परीक्षा आहे ही परीक्षा आयोजित होणार आहे. म्हणजे सध्या नोव्हेंबर महिना सुरू आहे, बराचसा कालावधी आपल्याकडे अभ्यास करण्यासाठी अजूनही शिल्लक आहे. बघा अशा प्रकारे पेपर होतात. पेपर क्रमांक एक जो आहे तो दीडशे गुणांसाठी होतो, याबद्दलची माहिती आपण पाहिलेली आहे. पहिला पेपर जो आहे तो सकाळच्या सत्रामध्ये अकरा ते साडेबारा या वेळेमध्ये होणार आहे, म्हणजेच आठ फेब्रुवारीला. आणि दुसरा जो काही पेपर आहे हा दुसरा पेपर दुपारी दोन ते साडेतीन या वेळेमध्ये होणार आहे. चार ते पाच या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा पेपर त्याच दिवशी आहे. आणि जे विद्यार्थी सातवी आठवी मध्ये शिक्षण घेत आहेत या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा पेपरची वेळ सेम आहे, आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच पहिला पेपर अकरा ते साडेबारा या दरम्यान आणि दुसरा पेपर दोन ते साडेतीन या वेळेतच होणार आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. बघा आता काही पालकांना हा प्रश्न पडतो की माझं मूल, बऱ्याच पालकांनी आज C B S E I C S E बोर्डामध्ये मुलांचे ॲडमिशन्स केलेले आहेत, मग आम्ही या परीक्षेला आमची मुलं पात्र आहेत का, आम्ही या मुलांना बसवू शकतो का? हो, नक्कीच तुम्ही बसवू शकता. शासन निर्णय आहे की काय शासन निर्णय आपल्याला सांगतो की जे विद्यार्थी सी बी एस ई किंवा I C S E बोर्डामध्ये शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला आपलं मूल हे परीक्षेसाठी प्रविष्ट करता येतं. तर बघा, सदर अभ्यासक्रमातील म्हणजेच सी बी एस ई आणि I C S E बोर्डातील अभ्यासक्रम पूर्ण करणारे जे काही विद्यार्थी आहेत हे पहिल्या शंभर विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय व प्रत्येक जिल्ह्यातील पंचवीस विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. म्हणजे ज्या वेळेला स्कॉलरशिपचा निकाल लागणार आहे त्यावेळेला शंभर विद्यार्थी हे राज्यातून त्यांची एक स्वतंत्र यादी तयार करण्यात येईल. प्रत्येक जिल्हा वाईज पंचवीस विद्यार्थ्यांची स्वतंत्र यादी तयार करण्यात येईल आणि अशा विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र जे आहेत ते प्रमाणपत्र निश्चितच दिले जातील की आपण शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अशा प्रकारे परफॉर्मन्स केलेला आहे आणि आपला आपल्या गुणवत्ता यादीमध्ये हा हा क्रमांक आहे. पण मात्र अशा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ दिला जाणार नाही. शिष्यवृत्ती जी आहे ते आपल्यालाही माहिती आहे की शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले जे काही विद्यार्थी असतात अशा विद्यार्थ्यांना चौथी पाचवीसाठी प्रतिवर्ष पाच हजार रुपये एवढी शिष्यवृत्ती मिळते, म्हणजे दरमहा पाचशे रुपये याप्रमाणे पाच हजार रुपये. आणि सातवी आठवीत शिकणारे जे काही विद्यार्थी आहेत यांना साडेसात हजार रुपये म्हणजे दरमहा साडेसातशे रुपये याप्रमाणे दहा महिन्याची शिष्यवृत्ती ही साडेसात हजार रुपये होते. तर सी बी एस ई किंवा I C S E बोर्डामध्ये शिक्षण घेणारे जे काही विद्यार्थी आहेत यांना शिष्यवृत्ती म्हणजे एम एस सी मार्फत प्रमाणपत्र मिळणार आहे, पण प्रत्यक्ष जो काही लाभ आहे पैशाचा हा पैशाचा लाभ स्वरूपामध्ये त्यांना काहीही मिळणार नाही. फक्त त्यांना स्पर्धा परीक्षा देण्याची जी काही संधी आहे ती एम एस सी ने निश्चितच दिलेली आहे. जर आणि असे जे काही पालक आहेत की जे ऑलरेडी सी बी एस ई किंवा I C S E बोर्डामध्ये आपल्या मुलांचं शिक्षण करू इच्छित आहेत किंवा करत आहेत अशा पालकांना निश्चितच पैशाच्या स्वरूपामध्ये काही लाभ मिळावा अशी निश्चितच अपेक्षा नसते. पण मात्र माझं मूल कुठेतरी स्पर्धेत उतरणार आहे, त्यांना एक संधी मिळणार आहे, अशा मुलांनाही ही संधी आहे. त्यामुळे या परीक्षेचा आपण सुद्धा आवर्जून लाभ घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण राज्यामध्ये शंभर मुलांची यादी तयार होते, जिल्ह्यामध्ये कुठेतरी आपलं मूल पंचवीस जे काही विद्यार्थी निवडले जाणार आहेत या यादीमध्ये जर येत असेल तर माझ्या मुलाची प्रगती मला निश्चितच जी आहे ती दिसून येणार आहे. हे झालं C B S E I C S E बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी. चला पुढे जाऊयात आपण. बघा, परीक्षेत प्रश्न विचारले कसे जातात. हे जे प्रश्न आहेत हे चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रश्न आहेत. सातवी आठवीला थोडीशी काठिण्य पातळी निश्चितच जास्त असणार आहे. हा एक मराठीचा प्रश्न आपण इथे घेतलेला आहे. आपल्याला एक कुठेतरी जाणीव व्हावी की परीक्षा नेमकी कशी असते. तर बघा, प्रश्न असा आहे, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्यातील शेवटचे अक्षर जे आहे ते पर्यायातून निवडा. आपल्याकडे काही अक्षरं दिलेली आहेत, जसं की ग हे अक्षर दिलं, त्यानंतर व हे अक्षर दिलं, ज हे अक्षर दिलं, त हे अक्षर दिलं आणि र हे अक्षर दिलं. यांचा योग्य क्रम लावायचा आहे आणि एक अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. तर अर्थपूर्ण शब्द काय तयार होईल? ग र ज वंत. इयत्ता चौथी पाचवीसाठी हा जो काही प्रश्न आहे तो मागच्याच वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस ला विचारलेला प्रश्न आहे, गरजवंत. आणि शेवटी काय विचारलेला आहे? अर्थपूर्ण शब्द तयार झाल्याच्या नंतर शेवटचं अक्षर कोणतं येईल? शेवटचं अक्षर हे त आलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. मग आपल्याला अशा टीका करायच्या आहेत का या परीक्षेमध्ये? निश्चितच नाही. तर काय करायचं आहे, आपल्याकडे ज्या वेळेला परीक्षा सुरू असते त्यावेळेला एक प्रश्नपत्रिका आणि अशी एक ओ एम आर सीट दिलेली असते. फॉर एक्झाम्पल, प्रश्न क्रमांक एकचं उत्तर जर सी असेल तर विद्यार्थ्यांना या पद्धतीने ते रंगवावं लागत असतं, गोल करावं लागतं. म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी, पायाभरणी याच वयात होणं गरजेचे आहे. परीक्षेचं स्वरूप कसं असतं, परीक्षेमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला काय काय करावं लागतं, हा सगळा अनुभव जो आहे तो विद्यार्थ्यांना या वयातच मिळणं गरजेचं आहे. यालाच आपण ओ एम आर सीट असं सुद्धा म्हणतो. O M R sheet fill करणं, यावरती विद्यार्थ्याला वेगवेगळी माहितीही भरावी लागते. तर ही जी माहिती आहे, या माहिती भरण्याची जे काही सराव आहे तो या वयातच विद्यार्थ्यांचा नक्कीच होणार आहे. पुढे जाऊयात, पुढचा एक प्रश्न आहे. तर हा आपण एक गणिताचा प्रश्न इथं घेतलेला आहे. बघा, दोन्ही भाषेमध्ये घेतलेला आहे. Vacation of thirty two days, vacation of thirty two days for the school started on Monday second May two thousand twenty two. On which day will the school reopen after the holiday? मराठीमध्ये जर तो प्रश्न बघितला, शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीस पासून बत्तीस दिवसांची सुटी लागली तर सुटीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल असं विचारलेलं आहे. किती दिवसांनी नाही तर कोणत्या वारी सुरू होईल. बघा, शाळेला सोमवार दिनांक सुटी लागली होती म्हणजेच मंडेला हॉलिडेज ज्या आहेत त्या स्टार्ट झालेल्या आहेत आणि सेकंड मे दोन हजार बावीस ही ती तारीख होती. त्यानंतर बत्तीस दिवसांनी म्हणजे थर्टी टू डेजने स्कूल जे आहेत त्या रिओपन होणार आहेत, पुन्हा शाळा उघडणार आहेत. तर नेमकं त्या दिवशी वार कोणता असेल असं विचारलेलं आहे. मग आता काय आपण बोटांवरती मोजत बसणार आहोत का? निश्चितच नाही. तर आपल्याकडे बत्तीस दिवसांनी शाळा उघडणार आहे. आपल्याला हेही माहिती आहे की एक आठवडा हा सात दिवसांचा असतो. याला फक्त आपण सातने भाग देणार आहोत. सात चोक अठ्ठावीस आणि उरतात किती तर चार उरतात. चार उरतात म्हणजेच की सोमवारच्या पुढे चार दिवस, सोमवारच्या पुढे चार दिवस, सोमवारच्या पुढे मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. म्हणजेच ज्या दिवशी शाळा उघडणार आहे त्या दिवशी निश्चितच काय असणार आहे, शुक्रवार असणार आहे. बघा, की बत्तीस दिवस सुट्टी आहे, म्हणजे शुक्रवार आहे, शुक्रवार पर्यंत सुट्टी असणार आहे. शनिवारी ही शाळा उघडणार आहे, सॅटर्डेला ती जी शाळा आहे ती सुरू होणार आहे. बत्तीस दिवसांपर्यंत निश्चितच इथे सुट्टी असणार आहे. चला पुढचा प्रश्न आपण इथे बघूया. बघा, find the odd man out. Find the odd man out यामध्ये वेगवेगळे शब्द दिलेले आहेत. पहिला शब्द आहे के एन डबल ई, दुसरा शब्द आहे के I N D, तिसरा शब्द आहे के I N G, चौथा शब्द आहे के I T E kite. बघा, असे चार शब्द दिलेले आहेत. सगळे शब्द के पासून सुरू होतात, पण त्यांचं प्रोनाऊन्सिएशन किंवा उच्चार, याचा उच्चार नी असा होतो, याचा उच्चार काइंड असा होतो, त्यानंतर याचा उच्चार किंग असा होतो, याचं प्रोनाऊन्सिएशन उच्चार जो आहे तो काईट असा होतो, काईट असा होतो. बघा, क क क प्रोनाऊन्स होताना हे खालचे जे तीनही शब्द आहेत यांचा उच्चार क पासून झालेला आहे, पण याचा उच्चार नी असा झालेला आहे. केचा उच्चार इथं दबलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे ऑड मॅन आउट मध्ये आपलं योग्य उत्तर आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघूयात बुद्धिमत्तेचे मेंटल ॲबिलिटीचे प्रश्न कसे असतात. तर मेंटल ॲबिलिटीचा जो काही प्रश्न आहे तो बघा, याला म्हणतात आरशातील प्रतिमा. आरशातील प्रतिमा म्हणजे काय, तर आपण सुद्धा दररोज उठल्याच्या नंतर आरशाच्या समोर उभं राहतो, आपल्याला ती दररोज लागलेली सवय आहे. पण पुस्तक घेऊन आरशाच्या समोर जर उभं राहिलं तर निश्चितच जे काही आरशामध्ये अक्षर आहेत ते आपल्याला उलट दिसून येतात. तर याला आरशातील प्रतिमा असं म्हणतात. जर दोनशे पंच्याण्णव ही संख्या आरशामध्ये दाखवली तर ती कशा स्वरूपामध्ये दिसेल? बघा, हा आरसा ज्या अर्थानं इथं उभा केलेला आहे त्या अर्थानं हे पाच आरशाच्या जवळ आहेत, म्हणजेच त्या आरशात सुद्धा जवळच दिसणार आहेत. पाच कसे दिसतील, तर असे याची ही जी काही रेषा आहे ती खाली जाणार नाही. आरशामध्ये जरी आपण उभं राहिलो तर डोकं खाली आणि वर पाय असं दिसत नाही, म्हणजे आपल्याला पाच निश्चितच असे दिसणार नाहीयेत. पाच असे दिसतील का? हो, असे दिसणार आहेत. पाच असे दिसणार आहेत, पाच असे दिसणार आहेत. त्यानंतर नऊ कसे दिसतील? नऊची ही जी रेषा आहे ती आरशाच्या जवळ दिसेल, पाचच्या जवळ आपल्याला दिसून येईल. पाचच्या जवळ हे होतच नाहीये, पहिलाच पर्याय गेलेला आहे. इथे पुन्हा एकदा आपले पाय वर गेले, डोकं खाली आलं, चालणार नाही, म्हणजे पर्याय एक गेला, पर्याय दोन सुद्धा गेलेला आहे. नऊ सारखे नऊ दिसणार नाही. या दोनच अक्षरावरून आपल्या लक्षात येतं की पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. तर बघा, विद्यार्थी स्कॉलरशिपची परीक्षा देत असताना आपली जी काही प्रथम भाषा मराठी आहे ती सुद्धा शिकणार आहे, गणिताचे प्रश्न शिकणार आहे, इंग्रजीचे प्रश्न शिकणार आहे आणि त्याच्या बुद्धीला चालना देण्यासाठी मेंटल ॲबिलिटी म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीचे सुद्धा प्रश्न त्याला शिकावे लागणार आहेत. तर आपल्या विद्यार्थ्यांना नक्कीच अशा प्रकारची संधी देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि मग जर समजा तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल माझं मूल सुद्धा कुठेतरी या स्पर्धा परीक्षेच्या विश्वामध्ये उतरलं पाहिजे आणि त्याची तयारी झाली पाहिजे, तर निश्चितच आम्ही सुद्धा आपल्यासोबत आहोत. आपल्याला जर वाटत असेल की माझं मूल स्पर्धा परीक्षेच्या विश्वामध्ये उतर उतरावं, त्याने कुठेतरी परफॉर्म करावं, तर आम्ही आपल्या विद्यार्थ्याच्या सोबत आहोत. आपण नक्कीच बहात्तर अठरा झिरो चार बहात्तर अकरा किंवा त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी झिरो सात पंचवीस या क्रमांकांवरती संपर्क साधू शकता आणि फक्त व्हॉट्सॲपला हाय स्कॉलरशिप असा मेसेज करा. नक्कीच आम्ही आपल्या मॅसेजला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि तीस नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरण्याची संधी आहे. चौथी, पाचवी, सातवी, आठवी अशा विद्यार्थ्यांनी जे पालक आहेत हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी आपल्या मुलांना नक्कीच ही संधी आवर्जून उपलब्ध करून द्या. व्हिडिओ कसा वाटलेला आहे हे नक्की सांगा. त्यानंतर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच आपल्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण याच चॅनलवरती आपण मागील प्रश्नपत्रिकांचा सगळा सराव सुद्धा या चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्टमध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी देणार आहोत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.